नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर मशीन मधून निघणारी पिल्ले यांचा स्वीकार गावरान कोंबडी का करत नाही? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर मशीन मधून निघणाऱ्या पिल्लांचा स्वीकार आमची गावरान कोंबडी करत नाही. या पिल्लांचं पालन पोषण आमची गावरान कोंबडी करत नाही. मग फक्त आमच्या गावरान कोंबडीत फॉल्ट आहे काय? आणि असा कोणता उपाय आहे का ज्या उपायाचा वापर केल्याने आमच्या गावरान कोंबड्या मशीन मधून निघणाऱ्या पिल्लांचं शंभर टक्के संगोपन करू शकतील? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर घेऊन आलोय, एक असा उपाय घेऊन आलोय मित्रांनो की ज्या उपायाचा वापर केल्याने आता आपली गावरान कोंबडी शंभर टक्के मशीन मधून निघणाऱ्या पिल्लांचं या ठिकाणी संगोपन करणार. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आपली गावरान कोंबडी मशीन मधील पिल्लांचा शंभर टक्के स्वीकार करून संगोपन करणार आहे? या उपायाबद्दल अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्याकडे मशीन मधून निघणारी जी पिल्ल आहे या पिल्लांचा स्वीकार आमची गावरान कोंबडी करत नाही. तुम्ही विचारले की आम्ही काय करतो, मशीन मध्ये अंडे टाकतो, त्याच दिवशी कोंबडी खाली अंडे ठेवतो आणि जेव्हा मशीन मधील अंड्यातून पिल्ल निघतात ती पिल्ल अंड्यासह या कोंबडी खाली ठेवतो, तरी देखील आमची कोंबडी या पिल्लांचा स्वीकार करत नाही. मग या मागचं कारण काय व यावरील उपाय काय समजावून घेण्यासाठी आपल्याला इथून पुढे व्हिडिओ सोबत जोडलेलं राहायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यापूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की आम्ही Risingstar parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे, ज्यामुळं या महाराष्ट्राच्या पावनभूमीतील चांद्यापासून बांद्यापर्यंतची जी मंडळी आहे की ज्यांना गावरान कुकूटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. कारण आजवर आपल्याला सांगणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, म्हणून या व्यवसायाला कधी आपण त्या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या बघितलं नाही. पण इथून पुढे मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मी आणि आमची टीम करणार, ज्यामुळे मित्रांनो या व्यवसायातून आमच्या मार्गदर्शनासह आपण लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. आमचं मार्गदर्शन कशा पद्धतीने, तर तुमचा खाद्य खर्च कमी करण्यासाठी पूर्ण मदत, त्यासोबतच कोंबडी व पिल्ल यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून कधी आणि कसं करायचं लसीकरण याची पूर्ण माहिती, त्याचबरोबर कोंबडी आणि पिल्ल यांचं लसीकरण करून देखील त्यांच्यावरती आजार आला तर तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल माहिती, त्याचबरोबर पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसे करायचे व त्या पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची, त्यांचं पालन पोषण कसं करायचं याबद्दल संपूर्ण माहिती दिली जाते. त्याचबरोबर शेड कसा तयार करावा, शेड तयार करत असताना कोणत्या दिशेची निवड करावी आणि कमीत कमी भांडवलात आणि कमीत कमी जागेत शेड कसा निर्माण करावा, ज्यात जास्तीत जास्त पक्षी कसे बसतील याबद्दल पूर्ण मार्गदर्शन आपणास केलं जातंय. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या फार्मवर तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ली यांच्या विक्रीसाठी सुद्धा आम्ही तुम्हाला आमच्याकडून जेवढी होईल तेवढी मदत करणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममुळे आपण उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून शंभर टक्के या व्यवसायातून कमावू शकतात आता लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करा. आता रजिस्ट्रेशन कसं करायचं याची माहिती दोन मिनिटात सांगतो.
रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे मित्रांनो की चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या नंबरवर कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सर त्या ठिकाणी फोन उचलतील. लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. हा नंबर आपणास मिळाला की तर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केल्यानंतर काय होईल मित्रांनो, तुमचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होऊन जाईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणारे हे मार्गदर्शन तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्वरा करा, आजच मित्रांनो Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन करा. संपर्क साधा यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. तर बघा मित्रांनो, आता आपली समस्या, बऱ्याच जणांचं काय म्हणणं आहे की आम्ही मशीनमधली पिल्लं कोंबडीसोबत सोडण्याचा प्रयत्न केला पण आमच्या कोंबडीनं त्या पिल्लांचा स्वीकार केला नाही. मला सांगा मित्रांनो, त्या कोंबडीला धडधड कळालं की ही माझी पिल्लं नाहीत तर ही दुसऱ्यांची पिल्लं आहेत, तर अशा वेळेस काय होईल की सावत्र पिल्लं होतील. मला सांगा, आजकाल खूप कमी असे नैसर्गिक त्या ठिकाणी पशु पक्षी आहेत की जे त्या ठिकाणी सवतीच्या लेकराचा स्वीकार करतील, बरोबर आहे. यामुळं काय होतं मित्रांनो, मशीनमधून निघालेली पिल्लं ही कितीही आपण म्हटलं की ही पण पिल्लं ती पण पिल्लं, पण त्या कोंबडीला माहीत असतंय की ती पिल्लं माझी नाहीत, म्हणून ती कोंबडी त्या पिल्लांचा स्वीकार करत नसते. लक्षात घ्या, ही तुमच्या कोंबडीची चूक नाही, ही तुमच्या कोंबडीची अडचण नाही. शिवाय कधी कधी काय होते, तुमची कोंबडी नवीन असेल, पठडी असेल तर ती त्या ठिकाणी नवीन त्या पिल्लांचा स्वीकार करत नाही, कारण तिच्यात मातृत्व खऱ्या अर्थानं आलेलं नसते. मग अशा वेळेस तुम्हाला काय करायचं मित्रांनो की मशीनसोबत ज्यावेळेस तुम्ही कोंबडी बसवली, म्हणजे मशीनमध्ये एक तारखेला अंडे टाकली, एक तारखेला तुम्ही कोंबडी खाली अंडे ठेवले, तर सरासरी नवीन कोंबडीचा इथं स्वीकार करू नका. तुम्ही काय करा, जुन्या कोंबडीसोबतच पिल्लं ठेवण्याचा प्रयत्न करा. मग अशा परिस्थितीत काय करायचं मित्रांनो की समस्या समजली की ती स्वीकार करत नाही, तिला कळालं की ती पिल्लांचा स्वीकार करत नाही, मग एक काम करू ना, तिला कळूच द्यायचं नाही की तिचे पिल्ले आहेत का नाहीत. मग काय करायचं मित्रांनो, तर लक्षात घ्या, एक तारखेला समजा आपण मशीनमध्ये अंडे टाकली, समजा एक तारखेला कोंबडी खाली अंडे टाकली, एकवीस तारखेला पिल्लं निघाली समजा सगळी, ठीक आहे. तर त्यानंतर तीन चार दिवस जाऊ द्या, तीन चार दिवस गेले, चार दिवसात मस्तपैकी त्या पिल्लांना उष्णता मिळाली, ब्रुडिंग झाली, सशक्त पिल्लं झाले की चार दिवसानंतर काय करायचं, रात्रीच्या दहा अकरा वाजले की मित्रांनो त्या ती कोंबडी जी असते की तिला आपण एखाद्या याच्या खाली ठेवले ना, डालग्याखाली, तर त्या असणाऱ्या कोंबडीपाशी काय करायचे, अंधारामध्येच ही या ठिकाणी पिल्लं सोडायची. म्हणजे आपण म्हणतो ना आपल्याकडे अंधारात कंदुरी करायची, तर त्या पद्धतीने ही पिल्लं घ्यायची, या पिल्लांना त्या कोंबडीसोबत सोडून द्यायचं. मला सांगा, त्या कोंबडीला कळणारच नाही की तिची पिल्लं आहेत का नाही, ती सगळे पिल्लं आपले मानून त्या ठिकाणी दुसऱ्या दिवसापासून सांभाळ करणार. आणि अशा पद्धतीनं तुमच्या समस्येचं त्या ठिकाणी जे आहेत सोल्युशन तुम्हाला मिळणार की तुमची कोंबडी पिल्ले सांभाळत नाही, पिल्ले स्वीकारत नाही मशीनमधील. पण मित्रांनो, फक्त एक छोटासा बदल केला आणि पिल्लं तिला न कळता रात्रीच्या वेळी जर तिच्यासोबत सोडले तर शंभर टक्के ही माता या पिल्लांना स्वतःपासून दूर करणार नाही व ज्या पद्धतीनं देवकीनं जन्म दिला व यशोदेनं सांभाळलं त्यानुसार ऑपरेशन नंदलाला इथं सक्सेसफुल होईल आणि मशीनमधील त्या सर्व पिल्लांचा स्वीकार शंभर टक्के आपल्यापाशी असणारी कोंबडी या ठिकाणी करणार. परंतु जर आपण रात्री दहा अकराच्या आसपास तिला न कळता ती पिल्लं तिच्यासोबत सोडली तर तर हा बदल करा मित्रांनो आणि यानुसार आपल्या कोंबड्यांची आपल्या मशीनमधील पिल्लं ही कोंबड्यांसोबत सोडून द्या, निश्चिंत व्हा त्या ठिकाणी ब्रूडिंग करण्यापासून. तर मित्रांनो ही माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला बरं, चांगला वाटला ना? तर त्या ठिकाणी तुम्ही एक काम करा, समस्या असतील ना तर तात्काळ मला काय करा कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देईल. मित्रांनो छोटंसं सोल्युशन होतं पण महत्त्वाचं होतं आणि हेच तर असते सोल्युशन मित्रांनो जे माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मी देत असतो. आणि या सोल्युशनचा वापर करून माझे आज त्या ठिकाणी असणारे कुक्कुटपालक बांधव आहेत की जे या असणाऱ्या समस्येची लगेचच मित्रांनो त्या ठिकाणी सोल्युशन मिळवतात आणि हे जे मिळणारं सोल्युशन आहे यामुळं त्यांना अडचणी येण्या अगोदर सोल्युशन मिळते, ज्यामुळे त्यांच्या अडचणीचं शंभर टक्के समाधान होऊन जाते. मग इथून पुढे तुम्हाला सोल्युशन पाहिजे का? तुम्हाला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे का? जर होय तर मित्रांनो आजच्या आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट कॉल करा. लखन सर आहेत, त्यांना म्हणा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की तुमचं रजिस्ट्रेशन होण्याचं पहिलं पाऊल टाकलं जाईल. त्यानंतर लखन सर तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपला माझा PhonePe Google पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार साठ eight two six five zero double eight four six zero पाठवतील. त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. तुम्ही पाचशे रुपये पाठवून जर स्क्रीनशॉट पाठवला तर तुमचं रजिस्ट्रेशन होईल मित्रांनो. आणि पाचशे रुपयाच्या अवघ्या मासिक शुल्कावरती मित्रांनो तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग तुमचा या ठिकाणी होणार मोकळा. तर मित्रांनो हा व्हिडिओ होता, यात मी पूर्ण माहिती दिली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सोबतच आम्ही काय केलेले आहे, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप मार्केटिंगसाठी तयार केले. याला आपला जिल्हा आपली मार्केट असं नाव दिले. आपल्याही जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत आपल्याला सामील व्हायचं असेल तर आत्ताच्या आता काय करा मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता व सोबत त्या ठिकाणी पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवत तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन करून घेण्यात येईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला का असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो.
मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.